नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची गतोराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ती मृण्मयी कबीरला बोलते, कबीर तुला कर नाही मग डर कशाला, तुला खात्री आहे ना या हार्ड डिस्कमध्ये काहीच नाही, मग का घाबरतो? तेव्हा लगेच कबीर बोलतो, तुला जर ही हार्ड डिस्क चेक करायची असेल तर तुला माझ्यावरचा विश्वास पणाला लावे लागेल, तो पणाला लावायचा की नाही हे तुझ्यावर अवलंबून आहे सर्वस्वी. तेव्हा लगेच मृण्मयी बोलते, मला बघायचं आहे कबीर या हार्ड डिस्कमध्ये नेमकं काय आहे ते. सुबोध हार्ड डिस्क कनेक्ट कर असे आता मृण्मयी सुबोधला सांगते. तेव्हा मात्र मायाला खूपच आनंद होतो, कारण तिच्या मुलीने अगदी तिच्यासारखं पाऊल उचललेलं असतं. कबीरचं न ऐकता तिने स्वतः निर्णय घेतलेला असतो. तेव्हा लगेच गुंजा मात्र इथे टेन्शनमध्ये आलेली असते. मग लगेच सुबोध हार्ड डिस्क कनेक्ट करत असतो. तो कबीरकडे बघत असतो आणि म्हणतो, कबीर. तेव्हा लगेच मृण्मयी त्याला जोरात ओरडते आणि म्हणते, सुबोध एकदा सांगितलं ना हार्ड डिस्क कनेक्ट कर म्हणून. मग मग आता लगेच सुबोध पुढे जातो आणि ती हार्ड डिस्क कनेक्ट करतो. आता सर्वजण आतुरतेने वाट बघत असतात, नेमकं त्यात काय दिसणार आहे, काय आहे कबीर आणि गुंजाचं नातं, हे सर्वांना आतुरतेने बघायचं असतं. मात्र इथे कबीरला खात्री असते की त्यात काहीच निघणार नाही. तर लगेच हार्ड डिस्क चालू केल्यानंतर त्यात मृण्मयी आणि कबीरच्या लग्नाचे फोटो असतात. आता मात्र कबीर आणि मृण्मयीच्या लग्नाचे फोटो बघून मायाला तर खूपच राग येतो. आता रिमोटचं पुन्हा बटन दाबून बघते, दुसरा काही फोटो वेगळा लागतो की काय, पण मात्र पुन्हा पुन्हा कबीर आणि मृण्मयीच्या लग्नाचे सर्व काही फोटो येत असतात. आता मात्र मृण्मयी तोंडावर आपटलेली असते, तिला ना काय करावं काही सुचत नाही, कारण तिचीच सर्व चूक असते. तिने कबीरवरती अविश्वास दाखवलेला असतो. तेव्हा कबीर तिला बोलतो, झालं समाधान मृण्मयी, आता झालं ना तुझं समाधान? तेव्हा मृण्मयी म्हणते, मम्मा तुझ्यामुळे मी कबीरवरती संशय घेतला. तेव्हा माया बोलते, माझ्यामुळे? अगं माझ्यामुळे हे फोटोच राहू दे, परंतु जे आपल्या समोर घडलं ना त्याचं काय, ते विसरली का तू? तेव्हा आता कबीर तिथून निघून जायला लागतो. तेव्हा मृण्मयी लगेच त्याच्या पाठोपाठ जाते आणि सर्वांसमोर कबीरला म्हणते, कबीर सॉरी हा, मी असं नव्हतं करायला पाहिजे, प्लीज माझं चुकलं ना कबीर, तू मला सांगत होता कितीदा, पण मी तुझं नाही ऐकलं, मी तुला ऐकायला हवं होतं ना तुझं, कबीर सॉरी असे म्हणत असते. पण मात्र कबीर काहीही न ऐकता रागानेच तिथून निघून जातो. तेव्हा मृण्मयी रडतच त्याला आवाज देत असते, अरे कबीर थांब ना. तर ती गुंजा मनाशी म्हणत असते, मृण्मयी ताई तुमचा खूप मोठा गैरसमज झालाय, साहेबा स्वप्नात पण तुमचा संसार मोडायचा विचार नाही करू शकत. त्यानंतर इथे सर्वेश्वर मामा आणि माया घरी आलेले असतात. तर सर्वेश्वर मायाला बोलतो, तुला ना अक्कलच नाहीये, बेअक्कल आहे तू. तेव्हा माया बोलते, मला शिकवायचं नाहीये सर्वेश, मला शिकवण्याची गरज नाहीये, त्या मुलीला पाठीशी घालतोय तू आणि कबीर निर्दोष आहे हे सांगायचा तुला अधिकार नाही आहे आणि मृण्मयीचं मुळीच तुला दुःख समजतच नाही रे, कसं समजणार? तेव्हा सर्वेश बोलतो, काय म्हणतेस माया तू, त्या गरीब बिचाऱ्या मुलीच्या का पाठीमागे लागलीस तू? आपल्या भांडणात तिला का मध्ये घेते, का त्रास देते तिला? तेव्हा माया बोलते, मग मग का दिसते ती त्या घरात, का राहते ती माझ्या मुलीच्या घरात? तेव्हा सर्वेश बोलतो, अगं ती आश्रित आहे, आश्रित आहे ती, अडगळीच्या खोलीत राहते त्यांच्या फक्त. तेव्हा लगेच सर्वेश असे म्हटल्यानंतर माया बोलते, अडगळीच्या खोलीतच जास्त सिक्रेट लपलेले असतात सर्वेश, आणि तो कबीर बघितलं ना कसा मागे पुढे करत असतो. आता मात्र सर्वेशला खूपच राग येतो. तो समोरच टेबलवरती काचेची बॉटल ठेवलेली असते, ती जोरात फोडतो आणि स्वतःच्या हातावरती काच ओढून घेतो. खूप असं त्याला लागतं आणि खूप रक्त येतं. तेव्हा माया जोरातच पळत येते आणि म्हणते, सर्वेश आर you mad, किती लागलंय तू, का स्वतःला लागून घेतलं, स्वतःचा हात असं कोणी कापून घेतं का, किती रक्त येतंय बापरे. तेव्हा आता सर्वेश लगेच म्हणतो, तुझ्यासारखी नीच बाई असं लागल्यानंतर लगेच बघायला आली, मग कबीर गेला तर काय चुकलं त्याचं? तेव्हा लगेच माया बोलते, एक मिनिट सर्वेश, मी तुझी बायको आहे आणि बायको आणि नवऱ्याचं कामच असतं एकमेकांची काळजी घेणं. ती कोण आहे रे त्याची, गुंजा कोण आहे त्याची, ती त्या घरची मोलकरीण आहे, मग का मध्ये मध्ये करते? तेव्हा सर्वेश म्हणतो, काय मोलकरीण मोलकरीण लावलंय, गरीब बिचारी मुलगी आहे ती, तिने कबीरचा जीव वाचवलाय, कबीरवर लागणारी गोळी तिने स्वतःच्या अंगावर घेतली, एवढं लक्षात ठेव माया. असे म्हणून आता सर्वेश तिथून निघून जातो. त्यानंतर इथे दुसऱ्या दिवशी सकाळीच मृण्मयी कबीरसाठी मस्त आल्याचा चहा घेऊन येते. तेव्हा कबीर झोपलेला असतो. मृण्मयी मनाशीच बोलते, कबीर मी पण बघते अजून किती दिवस तू माझ्यावरती नाराज राहणार आहे. मग आता ती लगेच पडदे बाजूला करते तर सर्व सूर्यप्रकाश कबीरच्या चेहऱ्यावरती पडतो. आता लगेच त्याला मृण्मयी समोर दिसते. तेव्हा मृण्मयी बोलते, गुड मॉर्निंग कबीर. मग आता कबीर लगेच तोंड फिरवतो आणि इकडे तोंड करतो काही न बोलता. तेव्हा मृण्मयी आता इकडून येते आणि म्हणते, हे बघ कबीर, आता तू पकडला गेला आहेस, तुला माझ्याकडे बघण्याशिवाय काहीही पर्याय नाही आणि माझा हातचा हा चहा पिण्याशिवाय तुला हा चहा प्यावाच लागेल. आता कबीर जागेवरती उठून बसतो. तेव्हा मृण्मयी त्याला म्हणते, कबीर तुला माहिती आहे तुझा राग येणं साहजिक आहे, पण हे बघ मला ना काय करायचंय तुला सांगते मी ना, हा मी तुला मस्त असा आल्याचा चहा करून आणलाय आणि चहावरती कशाला राग काढायचा, चहाची काय चूक आहे, मग तू चहा घ्यायलाच हवा ना. तेव्हा कबीर म्हणतो, चूक एकाची असते, शिक्षा एकाला मिळते, हाच तर न्याय आहे ना आपल्या इथे. तेव्हा आता मृण्मयी लगेच कान पकडून कबीरला सॉरी म्हणत असते. मात्र कबीर तिच्याकडे दुर्लक्ष करतो आणि दुसरीकडे बघत असतो. तेव्हा मृण्मयी म्हणते, नको ना रे असं करू कबीर, मला नाही हँडल होते हे सगळं.
तर इथे बाहेर आता गुंजाने मस्त तुळशी वृंदावनासमोर रांगोळी काढलेली असते. तेवढ्यात मधू बाहेर चाललेली असते. मधू बोलते, अगं गुंजा, काय चाललंय तुझं, तुला बरं नाही व्हायचं का? तेव्हा गुंजा मधूला बोलते, अहो आय, करत बसून बसून ना कंटाळा आला होता आणि याने काय होतंय. तेवढ्यात वहिनीही येतात आणि वहिनी म्हणतात, अगं मधू चल ना फुलं आणायला, उशीर होईल, आपल्याला जायचंय की नाही. तेव्हा मधू लगेच म्हणते, हे बघा इथे काय चालू आहे वहिनी. वहिनी म्हणतात, अगं बाई एवढी छान रांगोळी काढलीस तू, खरंच तू ना आमचं ऐकतच जाऊ नको, किती वेळा सांगितले कामाची सवय बंद कर जरा, पण कोणी ऐकतच नाही इथे. तेव्हा लगेच मी मधूला बोलतात, आपल्या गुंजाला ना कामाची सवय जीन्समधूनच आली असेल. तेव्हा गुंजा बोलते, जीन्समधून म्हणजे जीन्स पॅन्ट का ती घालतात ती? तेव्हा वहिनी बोलतात, नाही ग बाई, जीन्स म्हणजे आईवडिलांकडून जे गुण उतरतात ना त्याला म्हणतात. आणि तेव्हा लगेच वहिनी बोलतात, खरंच तुझ्या अंगात खूपच गुण आहेत. त्यानंतर इथे मृण्मयी कबीर वॉशरूमवरून बाहेर आल्यानंतर लगेच त्याच्यासाठी एक शर्ट काढून ठेवते आणि म्हणते, हा शर्ट घाल बरं का आज तू, तुला खूप छान दिसेल, दुसरा नाही घालायचा. पण कबीर लगेच कपाट उघडतो आणि दुसरा शर्ट काढतो आणि तो घालतो. तेव्हा आता मृण्मयी म्हणत असते, प्लीज कबीर माफ कर ना मला. ती सारखी सारखी कबीरकडे माफी मागत असते. तर इथे बाहेर वहिनी म्हणत असतात, गुंजा मी तुझ्या आईला कधी बघितलं नाही, पण तिला ना खरंच कामाची खूप सवय असेल आणि तेच गुण तुझ्यात उतरलेत. आपल्या घरात ना दोन टोकाच्या भूमिका आहेत ग बाई मधू, एक ती मृण्मयी, तिला दोन हात असून काही येत नाही. तेव्हा लगेच मधू बोलते, चला वहिनी आपल्याला उशीर होतोय की नाही, आपल्याला जायचंय ना, मग चला चला. तेव्हा वहिनी बोलतात, बरं बाई नाही बोलत तुझ्या सुनेला काही, बघितलं गुंजा कशी सुनेची बाजू ओढते लगेच, पण सून तरी काय बघ ना, चहा करायला गेली नवऱ्याला आणि पूर्ण किचन वाट्याला चहाने आंघोळ घातली. तेव्हा गुंजा म्हणते, जाऊ द्या ना काकी, मृण्मयीताईंचं ना मन थाऱ्यावर नाहीये म्हणून त्यांचं लक्ष लागत नाहीये. तेव्हा मधू बोलते, हे बघ गुंजा, किती दुसऱ्यांची काळजी घेते, स्वतःची पण काळजी घे आणि आम्ही निघतोय, मृण्मयी त्याच्या नाश्त्याचं बघेल पण तू लक्ष ठेव. तेव्हा गुंजा म्हणते, हो हो मी लक्ष ठेवेन. तर इथे आतमध्ये मृण्मयी कबीरला घड्याळ देत असते. आज किती वाजता फ्री होणार आहे, आपण ना कॉफी रेटवरती जाऊया. कबीर मात्र मृण्मयीशी एक शब्दही बोलत नसतो. तेव्हा मृण्मयी लगेच त्याला मिठी मारते. कबीर आता जोरात तिला बाजूला ढकलतो. तेव्हा मृण्मयी त्याला बोलते, नको ना रे असं करू कबीर, किती परीक्षा बघतोय माझी. तेव्हा लगेच मृण्मयी त्याला म्हणत असते, प्लीज मला माफ करणार आहे, जोपर्यंत तू मला माफ नाही करत ना तोपर्यंत मी तुला जाऊ देणार नाही, प्लीज बोल ना माझ्याशी, माझं चुकलंय मला माहिती आहे, पण तू माझ्याशी भांड, ओरड मला, माझ्याशी असं अबोला धरू नको, मला सहन नाही होत ते. तेव्हा आता लगेच कबीर म्हणतो, मृण्मयी प्लीज मला जाऊ दे, मला उशीर होतोय.
वहिनी मधूला म्हणत असतात, मधू खरंच सोन्यासारखी निर्मळ मनाची ग आपली गुंजा, पण या दोघीजणी माया आणि तिची ती मुलगी सारख्या आपल्या गुंजावरती संशय घेत असतात. तेव्हा मधू बोलते, त्यांचं दोघींचंही काय चुकतं, कबीरकडून काही अपेक्षा आहे ना त्यांच्या, म्हणून असं वागतात त्या. तेव्हा वहिनी बोलतात, अगं ये तू त्या माया मामीची बाजू घेतेस, त्या दादाने त्या दिवशी ना तिच्या कानाखाली मारली ना तेच बरं झालं, आणि तुझा तुझ्या कबीरवरती विश्वास नाहीये का? बघितलंस ती मृण्मयी कबीरवरती कसा संशय घेते. तेव्हा लगेच मधू बोलते, हो ते खरं आहे. तेव्हा लगेच वहिनी बोलतात, मृण्मयीला जर तिचा संसार टिकवायचा असेल ना तर तिला तिचा संशयी स्वभाव बदलावा लागेल, नाहीतर एकतर तिला तिची आईच बदलावी लागेल. तेव्हा मधू बोलते, वहिनी काय बोलताय तुम्ही? तेव्हा वहिनी म्हणतात, हो ना ते शक्य नाहीये, पण आता तिला आहे ना तिच्या आईचं ऐकून नाही जमणार ग मधू. तिथे मृण्मयी कबीरला म्हणत असते, काय करू कबीर मी, तू मला माफ करशील मग, तू म्हणशील ते करेल मी, सॉरी रे कबीर सॉरी. तेव्हा कबीर म्हणतो, तुझी आई सॉरी म्हणेल? मला नाही, माझ्या घरच्यांना, आई, काका, बाबा, वहिनी, काकू सर्वांना सॉरी म्हणेल कधी? सणासुदीच्या दिवशी तुझ्या आईने एवढा तमाशा केला, हे घर सणासुदीला एवढं खूप आनंदी असतं आणि तिथे तुम्ही दोघींनी एवढा मोठा तमाशा केला, हे सर्व भरून काढशील तू? आणि तुझा माझ्यावरती संशय होता हे फक्त आपल्या दोघांमध्ये होतं, पण ते तू आज सर्व घरच्यांसमोर चव्हाट्यावर आणलंय आणि मग हे सगळं विसरून जाऊन मी तुला माफ करू? इथे मृण्मयी अख्खं जग माझ्यावरती विश्वास ठेवतंय, पण त्याचीच बायको त्याच्यावर विश्वास ठेवत नाही, कसं वाटतं ते? या सगळ्याचा मला खूप त्रास होतोय आणि तो पण आतून. असे म्हणून आता कबीर रागानेच तिथून निघून जातो. तेव्हा मृण्मयी मनाशीच म्हणते, हे सगळं माझ्यामुळे झालंय कबीर, हे सगळं मलाच मिटवावं लागेल, मला काहीतरी करावं लागेल. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सर्वेश मामाने मधूला फोन केलेला असतो आणि म्हणतो, मृण्मयी आणि कबीरला एकत्र आणण्यासाठी आपण एक आयडिया करायची का? आपण ना सर्वजण एकत्र येऊया आणि पतंग उडवूया. तेव्हा मधू म्हणते, हो पतंग. आता सर्वेशने प्लॅन केलेला असतो. तर लगेच सर्वेश्वर मामा बोलतात, गुंजाकडे फोन दे ना. मग आता गुंजा बरोबर ते बोलत असतात, ते गुंजाला बोलतात, अगं गुंजा तुला सगळी माणसं जोडायला आवडतात ना, मग प्लीज माझ्या मृण्मयी आणि कबीरचा संसार सुरू करून दे ना. तेव्हा आता मृण्मयी गुंजाकडे बघत असते, कारण तिच्या बाजा बाबांनी आज तिच्याशी बोलायचं सोडून गुंजाबरोबर बोलत असतो. तेव्हा लगेच गुंजा सर्वेश्वर मामाला म्हणते, हो तुम्ही म्हणताल तसं करायला मी तयार आहे. तेव्हा फोन बंद झाल्यानंतर गुंजा मनाशीच बोलते, साहेबा तुमच्या आणि मृण्मयीताईच्या संसाराचा पतंग आता लई उंच हवेत उडायला वरती जाणार आहे, बघाच तुम्ही आता मी काय करते ते. त्यामुळे मित्रांनो आता कबीर आणि मृण्मयीला गुंजा कशी जवळ आणणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो चॅनल.